नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. मित्रगण, जीवन कसे जगावे हे सांगणारा ग्रंथ म्हणजे विष्णू पुराण. जीवन योग्य पद्धतीने कसे जगायचे हे शिकवणारे हे पुस्तक आहे. यामध्ये दिलेल्या सूचनांचे पालन केल्यास त्याला नक्कीच यश मिळते असा विश्वास आहे. इतकेच नाही तर विविध देवीदेवताही त्याला प्रसन्न करतात. त्या व्यक्तीला त्याच्या पूर्वजांचे आशीर्वादही मिळतात. विष्णू पुराणात काही गोष्टींचा उल्लेख आहे ज्या मानवी जीवनासाठी पूर्णपणे निषिद्ध आहेत. लाल कपडे आणि मांस विकणे. विष्णू पुराणानुसार लाल रंगाचे कपडे विकण्यास मनाई आहे. विष्णू पुराणात म्हटले आहे की जर एखाद्या व्यक्तीने लाल रंगाचे कपडे विकले तर ते पाप मानले जाते, कारण लाल रंग पूजेमध्ये समाविष्ट आहे आणि या रंगाचे कपडे दान करावेत. विष्णू पुराणात असे म्हटले आहे की जर एखाद्या व्यक्तीने मांस विकले तर तो गुन्हा मानला जातो. विष्णू पुराणातच असे म्हटले आहे की जो व्यक्ती मांस विकतो त्याला पुढील जन्मात प्राणी जन्माला येतो. नग्न झोपू नका किंवा आंघोळ करू नका. जर तुम्ही नग्न झोपलात तर ते तुमचेच नुकसान करते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून असे मानले जाते की तुमचे पूर्वज रात्री तुम्हाला भेटायला येतात आणि तुम्ही नग्न झोपलात तर ते तुम्हाला भेटणार नाही. विष्णू पुराणानुसार नग्न स्नान करणारे स्त्री पुरुष जलदेवतेचा अपमान करतात आणि त्याला कृष्णाचे जलकांड असेही म्हणतात. एकदा गोपींच्या पाण्यात स्नान करताना त्यांनी त्यांची वस्त्रे काढून घेतली. त्या गोपी नग्न होत्या, यासाठी कोणीही नग्नावस्थेत आंघोळ करू नये असे सांगितले जाते. रात्री झाडाखाली झोपणे टाळा. झाडे ऑक्सिजन घेतात आणि कार्बन डायऑक्साईड सोडतात हे आपल्याला माहीत आहे. जर तुम्ही रात्री झाडाखाली झोपत असाल तर तुम्हाला श्वसनाचा त्रास होऊ शकतो. याशिवाय कार्बन डायऑक्साईड जास्त प्रमाणात घेतल्याने गुदमरल्यासारखे होते. निर्जन ठिकाणी जाणे टाळा. विष्णू पुराणानुसार ज्या ठिकाणी निर्मनुष्य आहे अशा ठिकाणी रात्री उभं राहू नये, कारण अशा ठिकाणचे वातावरण नकारात्मक असते, ज्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. गरिबांना त्रास देणे आणि गायीचे दूध विकणे हे महापाप आहे.
विष्णू पुराणात गरिबांचे नुकसान करणारी अशी कृती पाप मानली आहे. उदाहरणार्थ, या महागाईच्या युगात जीवनासाठी आवश्यक असलेल्या वस्तूही महाग झाल्या आहेत. जसे दूध, फळे, धान्य इत्याची किंमत गरिबांसाठी जास्त आहे. यामुळे त्याला त्रास होऊ लागला आणि विष्णू पुराणात ते पाप मानले गेले आहे. आपल्याला माहीत आहे की गाय हा एक प्राणी आहे ज्याला आईचे नाव दिले गेले आहे. गायीचे दूध विकणे हे विष्णू पुराणातही पाप मानले गेले आहे. अधार्मिक लोकांपासून आणि नकारात्मक शक्तींपासून दूर राहा. ज्याचे चारित्र्य चांगले नाही तो अधार्मिक असतो. म्हणून सज्जन माणसाने अशा अधर्मी माणसापासून दूर राहावे, कारण असे वाईट चारित्र्य असलेल्या व्यक्तीने काही चुकीचे केले तर तुम्हाला त्याची काळजीही करावी लागू शकते. माणसाने नकारात्मक वातावरण असलेल्या ठिकाणी जाऊ नये. विशेषतः रात्रीच्या वेळी कोणीही स्मशानभूमीत जाऊ नये, कारण रात्रीच्या वेळी स्मशानभूमीतून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आलेली आहे. याच्या तथ्यांबद्दल श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल कुठलाही दावा करीत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.